नमस्कार. मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता तिसरी, यामध्ये आज आपण पेपर क्रमांक जो आपला पहिला आहे भाषा आणि गणित, यामध्ये आपल्याला माहीत आहे की गणित हा आपल्याला 100 गुणासाठी आहे, एकूण 50 प्रश्न असतात. तर त्यामधील आज आपण संख्याज्ञान हा घटक पाहणार आहोत. आपल्याला गणितासाठी एकूण मुख्य 6 घटक आहेत आणि त्यामध्ये अनेक उपघटक आहेत. त्यातील संख्याज्ञान यामधील आपण पहिला जो उपघटक असणार आहे 3 अंकीपर्यंतच्या संख्या शब्दात अक्षरात व्यक्त करणे हा घटक पाहणार आहोत. तो कशा प्रकारे सोडवायचा आहे तसेच त्यावरील काही प्रश्नांचा देखील आपण सराव करणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. संख्याज्ञान 3 अंकीपर्यंतच्या संख्या शब्दात व अक्षरात व्यक्त करणे. बालमित्रांनो, लक्षात घ्यायचं आहे की तिसरीला 3 अंकीपर्यंतच्या संख्या असतात. त्यानंतर पुढे पहा, पहिली सूचना आपल्याला काय असते, संख्यांचे वाचन डावीकडून उजवीकडे करावे. आपणा सर्वांना माहिती आहे आपण संख्या वाचताना ती डावीकडून उजवीकडेच वाचत असतो, त्याच प्रकारे वाचली पाहिजे. पहा, उजवीकडून डावीकडे जाताना संख्या 10 पटीने वाढते, तर डावीकडून उजवीकडे जाताना संख्या 10 पटीने कमी होत असते. आता पहा, आपण जर पाहिलं तर एखादी संख्या आहे तर ती जर आपण पाहिली तर समजा ती आता एक संख्या घेऊया आपण 712, तर ती जर आपण आता उजवीकडून मोजायला सुरुवात केलं तर पहिलं 712 मध्ये 2 एकक आहे, त्यापेक्षा 1 दशक आहे म्हणजे 10,000, पुन्हा 100 आहे, 7 700. म्हणजे जर पाहिलं तर ते डावीकडे उजवीकडून डावीकडे जाताना 10 10 ते वाढत जाते, आणि उलट केलं तर डावीकडून उजवीकडे जाताना शतक दशक एकक केलं तर ते 10 10 पटीने कमी होत असते. हे देखील आपण लक्षात ठेवायचं आहे. पुढे 3 अंकी संख्याचे वाचन करताना प्रथम शतकस्थानी असणाऱ्या अंकाचे वाचन करावे आणि शे लावून करतात. जसे की समजा 2 असेल तर 200 असं आहे ना, 9 असेल तर 900. आणि दशक आणि एकक या स्थानच्या अंकाने तयार होणारी संख्या मात्र एकत्रित वाचायची असते. समजा 2 अंकी संख्या आहे, आता 56, तर ते आपण एकदाच बोलायचं आहे, 5 दशक आणि 6 असं बोलत नाही ना, आपण 56 बोलतो. तर पहा, आता आपल्याला एक उदाहरण दिलं की संख्या अक्षरात कशी लिहाल. पहा, 803 ही संख्या अक्षरात कशी लिहाल. यामध्ये 8 शतक आहेत, 0 दशक आहेत आणि एकक आहेत 3. मग 803 काय होईल, 803. आता ही संख्या आपण अक्षरात कशी लिहायची, पहा, संख्येतील एकक दशक शतक चौकटीत मांडून घ्यावेत, नंतर लेखन करावे. चौकटीत 8 शतकात, दशकात काही नाही म्हणून 0 आहे आणि एककात 3 आहे म्हणून झालं 803. अशा प्रकारे लेखन करायचं आहे. व्यवसाय सोडूया. अतिशय सोपा घटक आहे आपला, 3 अंकीपर्यंतच्या संख्या शब्दात अक्षरात व्यक्त करणे. समजून घ्या आणि काळजीपूर्वक सोडवा. पहा, एक आहे 564 ही संख्या अक्षरात कशी लिहाल. त्यासाठी आपल्याला खाली 4 पर्याय दिलेले आहेत. पहिला आहे 508, दुसरा आहे 564, तिसरा आहे 56 आणि 4 आणि पुढे चौथा आहे नुसतं 64.
आता विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये फक्त सोपी दोनच गोष्टी, एक तर तुम्हाला संख्या वाचता आली पाहिजे, पुन्हा अक्षर देखील वाचता आले पाहिजे, म्हणजे वाचन आणि अंक समजलं पाहिजे की आपल्याला बरोबर या प्रश्नाचं उत्तर लिहिता येतं. आपण चार पर्याय पाहिले तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 564 हे 2 दुसरा जो पर्याय तो योग्य लिहिलेला आहे, म्हणजे आपण पर्याय क्रमांक 2 निवडायचा आहे. आपल्याला खाली 4 वर्तुळ दिले असतात, त्यामध्ये 1 2 3 4 असे पर्याय दिलेले असतात, त्यापैकी आपण जो बरोबर उत्तर असणार आहे ते गोल करायचं. आता या ठिकाणी 2 पर्याय आहे, तर आपण 2 वर काय करायचं, गोल करायचं आहे. गोल करताना पेन्सिलनं आपण आता सध्या सराव करणार, पण परीक्षेमध्ये आपल्याला पेनचा वापर करायचा असतो. तर गोल करताना लक्षात ठेवायचं आहे की अशा प्रकारे संपूर्ण गोल करायचा, अर्धवट गोल करायचा नाही किंवा वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही, खाडाखोड देखील करायची नाही. परत एकदा गोल केला परत खाडाखोड करून दुसरा गोल करायचा नाही, त्यामुळे देखील आपला उत्तर चुकण्याची दाट शक्यता आहे. पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 2. पहा, 380 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पर्याय पाहूया. 1 308, 2 आहे 38, 3 आहे 380 आणि 4 आहे 380. आता जर नीट निरीक्षण केलं तर आपल्याला समजतं की पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असणार आहे, कारण तो 380 लिहिलेला आहे. आपण 3चा पर्याय या ठिकाणी अशा प्रकारे गोल करायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, 725 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पहा, पहिलं पर्याय पाहूया आपण 700, 2 आहे 725, 3 आहे 750 आणि 4 आहे 675. आता थोडंसं या ठिकाणी आपला पर्याय वेगळे दिलेले आहेत. पहा, 700 तर नसणार, 700 अशा प्रकारे असतात. 725 म्हणजे 700 आणि 25, म्हणजे 700 पूर्ण आणि पाव, 100चा पाव 25 होतो, म्हणजे 725ला आपण 725 देखील म्हणू शकतो. म्हणजे पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आपलं उत्तर आहे. 2चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. एक परीक्षेमध्ये विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे किंवा सव्वा जेव्हा येईल ना सव्वा, तेव्हा 25 आला पाहिजे पुढे, हे आपण ट्रिक लक्षात ठेवायची. सव्वा असेल तर 25, पावणे असेल ना 75 आणि 675 म्हणले ना म्हणजे 700ला 75 म्हणजे 25 कमी म्हणजे 675 अशा प्रकारे लक्षात ठेवायचं आहे. आणि साडे असेल तर 50 असतो संख्यामध्ये, 100 पैकी आपण सांगत आहोत. पुढे प्रश्न आहे चौथा, 402 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता पर्याय पहा, 1 आहे 420, 2 आहे 402, 3 आहे 402 आणि पहा पर्याय पाहूया, 1 आहे 420, 2 आहे 42, 3 आहे 402 आणि 4 आहे 02. आता खूप सोपं आहे, यामध्ये पर्याय क्रमांक 3 जर पाहिला 402 तर ते आपलं उत्तर असणार आहे, त्यात तो आपण पर्याय निवडायचा आहे आणि गोल करायचा आहे. पुढे 5 आहे पहा, 975 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता पर्याय वाचा, 1 आहे 875, 2 आहे 975, 3 आहे 925 आणि 4 आहे 950. या ठिकाणी देखील पर्याय वेगळे आहेत. आपण आताच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे साडे म्हणलं की 50 पाहिजे, सव्वा म्हणलं की 25 पाहिजे, म्हणजे 3 आणि 4 तर नाही. आता 875 आणि 975 यामध्ये थोडासा आपली गलत होण्याची शक्यता असते. पण ज्यावेळेस पावणे येतो ना त्यावेळेस मागचं बघायचं असतं, मागची संख्या पाहिजे. आता 875 म्हणजे 900ला 25 कमी, म्हणजे 875 पाहिजे इथं, तिथं तर 975 दिलेलं आहे, म्हणजे 1000 म्हणजे 1000ला 25 कमी आहेत, त्यालाच आपण 975 म्हणतो. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर असणार. 2चं वर्तुळ आपण अशा प्रकारे गोल करायचं आहे. पुढे प्रश्न 6 पहा. 550 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पर्याय पहा, 1 आहे 550, 2 आहे 525, 3 आहे 475 आणि 4 आहे 550. या ठिकाणी सोपा आहे, 550 हा आपला पहिलाच पर्याय असणार आहे, त्यामुळे आपण 550 पहिलं वर्तुळ गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे 7, 909 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? उत्तर पहा, 2दा 9, दुसरा आहे 909, 3 आहे 990 आणि 4 आहे 909. आता आपण जर या ठिकाणी पर्याय पाहिले तर 2दा 9 तर नाही, 0 आहे मध्ये, 909 असं असू आहे, पण आपण संख्या तसं वाचतो का नाही, हे मुद्दाम आपणाला थोडंसं आपण गोंधळात जाऊ यासाठी दिलेलं आहे. आणि 990 पण नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं 909 अशा प्रकारे ती संख्या लिहितात अक्षरामध्ये, तर पर्याय 4चं वर्तुळ आपलं या ठिकाणी गोल करायचं आहे. पुढील प्रश्न आहे पहा 8, 777 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पर्याय पहा 3 वेळा 7 असं आपण लिहित नसतो, त्यानंतर 707 ते पण नाही, 777 बरोबर आहे आणि 77 7 ते पण नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपल्या या ठिकाणी उत्तर असणार आहे. 3चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. पुढील प्रश्न आहे 9, 929 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पहा 9 2 9, पुन्हा दुसरा 929, 9 29 आणि 92 9. आता या ठिकाणी देखील आपण 9 2 9 असं लिहित नसतो, आपण 929 अशा प्रकारे लिहित असतो आपण, म्हणजे पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आपलं उत्तर आहे. 2चं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा प्रश्न क्रमांक 10, 900 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पहा परत 9 0 0, 90 0, 800 आणि 900. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी बरोबर असणार आहे. 4चं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. पुढील प्रश्न आहे 11वा, 710 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पहा आपला पहिला पर्याय आहे 711, दुसरा आहे 71, तिसरा आहे 710 आणि चौथा आहे 710. म्हणजे चारही पर्याय पाहिले तर पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे 710. आपण 710चं म्हणजेच पर्याय क्रमांक 4चं वर्तुळ गोल करायचं आहे. अशा प्रकारे आपण आणखी काही प्रश्नांचा सराव करूया विद्यार्थी मित्रांनो. पहा प्रश्न 12वा आहे, 445 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पहा आता या ठिकाणी दिले आपल्याला पहिलं पर्याय 445, दुसरा आहे 44 5, तिसरा आहे 45 आणि चौथा आहे 445. पर्यायाचं नीट निरीक्षण केलं तर आता सांगितल्याप्रमाणे आपण असं अलग अलग 4 4 5 असं लिहित नाव तीन अंकी संख्या, 44 5 पण नाही, 45 तर नाहीच, म्हणजे 445 पर्याय क्रमांक 4 आपलं बरोबर आहे. 4चं उत्तर आपण या ठिकाणी गोल करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे 13वा, 224 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पर्याय पहा, 1 आहे 224, 2 आहे 224, 3 आहे 22 4 आणि 4 आहे 24. या ठिकाणी देखील सोपं आहे, 224 हे पहिलंच अक्षरात लिहिलेलं बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपण या ठिकाणी निवडायचा आहे.
तर एकचं वर्तुळ आपण गोल करूया. त्यानंतर पुढील प्रश्न आहे 14वा, 333 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 3 3 3 असं लिहितो का आपण? नाही. आता सांगितल्याप्रमाणे आपण असे अलग अलग सुट्टे सुट्टे अंकांचं अक्षरात लिहित नाही तीन अंकी संख्येमध्ये. पुन्हा 33 3 असं पण लिहित नाही, 2 अंक आणि 1 अंक लिहित नाही. 333 हे बरोबर आहे आणि 3 33 चुकीचं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला असणार आहे 333, त्याचं वर्तुळ आपण गोल करायचं आहे पर्याय क्रमांक 3चं. पुढील 15वा प्रश्न आहे, 603 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पाहता आपल्याला पर्याय दिलेत 603, दुसरा आहे 306, 3 आहे 63 आणि चौथा आहे 603. या ठिकाणी आपण चारही पर्याय पाहिले तर आपला पहिला जो पर्याय आहे 603 तो बरोबर आहे, म्हणजे एकचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 15 16 पासून प्रश्न 16, 17, 18 यामध्ये थोडंसं आपल्याला पर्याय वेगळे दिलेले असतात, ते आपण समजून घेऊया. पहा 375 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? त्यासाठी आपल्याला चार पर्याय दिलेत. पहा एक आहे 357, 2 आहे 375 आणि क आहे 537 आणि ड आहे 375. इथं अ ब क ड आधी सुरुवातीला पर्याय दिले असतात आणि खाली परत आणखी पर्याय दिसतात आपल्याला की एक फक्त ब आणि ड योग्य, फक्त ब क योग्य, तिसरा आहे अ आणि ड योग्य आणि चौथा आहे ब योग्य. तर या ठिकाणी असा जेव्हा प्रश्न येतो ना तेव्हा दोनपेक्षा जास्त उत्तर असण्याची शक्यता असते. तर आधी आपण समजून घेऊया की नक्की उत्तर काय. पहा 375, तर पहिला आहे 357 म्हणजे हा तर पर्याय नाही. दुसरा आहे 375, आता इथं पावणे आलंय म्हणजे 75 पाहिजे, पण 400ला म्हणजे 400च्या मागे 3 आहे ना, 375, 400ला 25 कमी म्हणजे हे पर्याय बरोबर आहे, पर्याय 2 हा बरोबर आहे. पुढे तिसरा पहा 537 हे तर नाहीच कारण 375 आहे आणि ड पर्याय पहा 375 अक्षरात हे पण लिहिलेलं बरोबर आहे, म्हणजे 375 आपण 375 अशा प्रकारे ड मध्ये लिहिले तसंही लिहू शकतो किंवा त्याला आपण 375 देखील म्हणू शकतो. म्हणजे आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे ब आणि ड. मग आता खाली जे आपल्याला चार पर्याय दिले त्यामध्ये ब आणि ड जर पाहिलं तर पर्याय क्रमांक 1 हा ब आणि ड आहे, म्हणजे या ठिकाणी आपण पर्याय क्रमांक 1चं वर्तुळ अशा प्रकारे गोल करायचं आहे. त्यानंतर पुढे 17वा प्रश्न आहे, 250 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? या ठिकाणी पण तसंच आहे. पर्याय 1 अ आहे 205, ब आहे 250, 3 आहे 520 आणि 4 आहे ड आहे 250. आणि खाली दिलेत पर्याय फक्त 1 आहे ड योग्य, 2 आहे फक्त क आणि ड योग्य, तिसरा पर्याय फक्त ब आणि ड योग्य आणि चौथा पर्याय आहे अ आणि ब योग्य. आता 250 पहिला जर पर्याय पाहिला तर 205 आहे म्हणजे नाही. आता 250, आता सांगितल्याप्रमाणे मी 50 जेव्हा असेल ना तेव्हा तो साडे असतो, 150 आणि 250 हे फक्त वेगळं उच्चारतो, नाही तर 350 450 म्हणजे की 50, 450 550.
आणि ते हे पर्याय बरोबर आहे, 250 हा पर्याय बरोबर आहे, 250ला 250 देखील म्हणतात. तिसरा आहे 520, तो पर्याय चुकीचा आहे. परत चौथा जो पर्याय पाहिला आपण ड, तर 250 देखील आपण अक्षरात अशा प्रकारे लिहितो. म्हणजे 250ला आपण 250 हे म्हणू शकतो किंवा 250 देखील लिहू शकतो. तर या ठिकाणी आपलं उत्तर ब आणि ड आहे. आता पर्यायामध्ये पहा फक्त 3 ब आणि ड आहे, तर ब आणि डचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे अशा प्रकारे. आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18वा, योग्य कोणत्या ते शोधायचं आहे. आपण पर्याय पाहूया. एक आहे 606, ते अक्षरात देखील 606 लिहिलेलं आहे. दुसरा आहे 125, त्याला 125 लिहिलेलं आहे. 125ला 125 देखील म्हणतात. 100 आणि 25 म्हणजे पाव, 100चा पाव 25, तर 125 बरोबर आहे. तिसरा पर्याय आहे 555, ते देखील 555 अक्षरात बरोबर लिहिलेलं आहे. चौथा पर्याय सर्व पर्याय बरोबर, म्हणजे पहिल्या जर 3 संख्या पाहिल्या तर अक्षरात आणि अंकात योग्य लिहिलेल्या आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं सर्व पर्याय या ठिकाणचे बरोबर आहे. हे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. वर्तुळ गोल करताना पुन्हा एकदा लक्षात ठेवायचं आहे, वर्तुळ पूर्ण गोल करायचं आहे, अर्धवट गोल करायचं नाही किंवा खाडाखोड देखील करायची नाही. तर अशा प्रकारे आपण प्रश्न 18व्याचं 4 हा पर्याय निवडलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपलं गणित या संख्याज्ञान यामधील पहिला जो उपघटक आहे 3 अंकीपर्यंतच्या संख्या शब्दात आणि अक्षरात व्यक्त करणे, या प्रश्नाचा सराव केला. या घटकावर कशा प्रकारे प्रश्न येतात ते पाहिले. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन घटकासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.